शेवग्याची शेंग बनवण्यासाठी लागणारे साहित्य. इथे एका बाजूला मी लसूण आणि अद्रक घेतले आहे. इथे फोडणीसाठी कढीपत्ता घेतला आहे, खोबरे भाजून घेतले आहे, कोथिंबीर चिरून घेतली आहे आणि कांदा भाजून घेतला आहे. एवढे सगळे लागणार आहे. तर इथे शेंगदाण्याचा कूट घेतला आहे, थोडा मोठा ठेवायचा आणि घरगुती मसाला घेतला आहे, चवीपुरतं मीठ आणि हळद आणि शेंगा इथे मी चिरून धुवून घेतल्या आहेत, स्वच्छ धुवून घ्यायचे.
सर्वात प्रथम खोर खोबरे मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घ्यायचे आणि ते बारीक झाल्यानंतर त्यामध्ये अद्रक, लसूण, भाजलेला कांदा, कोथिंबीर हे टाकून घ्यायचे आणि ते चांगल्या प्रकारे बारीक करून घ्यायचे. इथे तुम्ही पाहू शकता मी चांगल्या प्रकारे इथे पेस्ट बारीक करून घेतली आहे. आता फोडणीला तयारी करूया. फोडणीसाठी सगळ्यात प्रथम मी इथे पातेल्यामध्ये मी तेल घेतले आहे आणि स सर्वात प्रथम फोडणीसाठी लसूण टाकला आहे. लसूण चांगला लालसर झाल्यानंतर त्यामध्ये जिरे मोहरी टाकले आणि त्यानंतर कढीपत्ता आणि हळद. फोडणी ही चांगल्या प्रकारे दिली तर भाजी एकदम मस्त होते आणि ती चवीलाही छान लागते. त्यामुळे सर्वात आधी फोडणी ही खूप चांगल्या प्रकारे दिली पाहिजे. आता यामध्ये आपण बारीक केलेला मसाला टाकूया आणि मसाला चांगल्या प्रकारे परतून घ्यायचा. चांगल्या पर प्रकारे परतून घेतल्यानंतर त्यामध्ये शेंगा टाकून घ्यायच्या आणि ते चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचे. इथे पाहू शकता मी शेंगा टाकल्या आहेत आणि त्या चांगल्या प्रकारे मिक्स केल्या करायच्या आणि त्यानंतर त्याच्यामध्ये मसाला टाकून घ्यायचा. त्यानंतर भाजी चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायची, चवीपुरतं मीठ टाकायचं आणि चांगल्या प्रकारे भाजीला
मिक्स करून घ्यायची आणि त्यानंतर त्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकायचा. शेंगदाण्याचा कूट टाकल्यानंतर भाजीमध्ये गरम केलेले पाणी टाकायचे, कारण की भाजीला चव चांगली येते. नंतर मग ती मिक्सरच्या भांड्यामध्ये राहिलेला मसाला त्यातही मी गरम पाणी ॲड करून नंतर ते भाजीमध्ये टाकले आणि भाजी मस्तपैकी छान बनवली आहे. तुम्ही इथे पाहू शकता आणि तुम्हीही अशा प्रकारे भाजी नक्कीच बनवून पहा आणि मला नक्की कमेंट करून सांगा भाजी कशी झाली आहे. मी बनवलेली तर छान झालती, तुम्ही बनवलेली मला तुम्ही सांगा नक्की कशी झाली आहे. मिक्स करून घ्यायचे आणि त्यानंतर त्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकायचा. शेंगदाण्याचा कूट टाकल्यानंतर भाजीमध्ये गरम केलेले पाणी टाकायचे, कारण की भाजीला चव चांगली येते. नंतर मग ती मिक्सरच्या भांड्यामध्ये राहिलेला मसाला त्यातही मी गरम पाणी ॲड करून नंतर ते भाजीमध्ये टाक टाकले आहे. आणि तुम्ही अशा प्रकारे भाजी बनवून पहा आणि मला नक्कीच सांगा की तुमची भाजी कशी झाली आहे. मी बनवलेली भाजी तर खूप छान झाली होती आणि मी खूप आवडीने खाल्ली. तुम्ही पण नक्की बनवा आणि नक्की मला सांगा कशी झाली आहे. Thank you.